जर तुमचा जन्म आठ, सतरा किंवा सव्वीस तारखेला झाला असेल तर तुमचा मुलांक आठ आहे आणि या मुलांकावर शनी ग्रहाचा प्रभाव असतो. शनी म्हणजे संयम, कठोर परिश्रम, कर्मनिष्ठा आणि शिस्त. त्यामुळे आठ मुलांकाचे लोक खूप मेहनती, जबाबदार आणि थोडेसे गंभीर स्वभावाचे असतात. या लोकांना आयुष्यात यश मिळवण्यासाठी इतरांपेक्षा जास्त संघर्ष करावा लागतो, पण त्यांच्या चिकाटीमुळे आणि सातत्यामुळे ते आयुष्यात मोठं यश मिळवतात. आठ मुलांकाचे लोक इतरांच्या दुःखाला समजून घेणारे आणि मदतीला धावून जाणारे असतात, पण कधी कधी ते एकटेही पडतात किंवा त्यांच्या कामाची दखल लगेचच घेतली जात नाही. त्यामुळे संयम बाळगणं आणि सकारात्मक विचार करणं त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. शनीला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, काळ्या तिळाचं दान करावं किंवा शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करणं खूप शुभ ठरू शकेल. तसेच गरिबांना मदत करणं, कामगारांची सेवा करणं हे सुद्धा शनीला प्रसन्न करू शकतं. यामुळे अडथळे कमी होतात आणि मेहनतीचं फळ नक्कीच मिळतं. आठ मुलांकाच्या लोकांनी कधीही हार न मानता आपल्या कर्मावर विश्वास ठेवला तर ते आयुष्यात खूप यशस्वी होऊ शकतात.